नमस्कार, मी Rane Guruji आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो आणि आज मी आपल्याला महाशिवरात्रीविषयी सांगणार आहे. येणाऱ्या या महाशिवरात्रीला आपण काय करू शकतो याविषयी मी आपल्याला सांगणार आहे आणि एक छोटासा उपायही देखील आपल्याला सांगतो आहे जो आपण करून महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. येणारी महाशिवरात्री म्हणजे महादेवांच्या भक्तांसाठी किंवा आपल्या सर्वांसाठीच एक मोठी पर्वणी आहे. हा खूप मोठा दिवस आहे. आपल्या धर्मामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये ह्या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी महादेवांची शक्ती, महादेवांची ऊर्जा आपल्या पृथ्वीवर, आपल्या सभोवताली प्रवाहित होत असते किंवा झालेली असते. ती ऊर्जा आपल्या अवतीभोवती असते आणि अशा वेळेला जर आपण महादेवांची भक्ती करतोय किंवा महादेवांसाठी एक छोटीशीच गोष्ट करतोय तरीसुद्धा आपल्यावर महादेव प्रसन्न होऊ शकतील किंवा महादेव आपल्याला प्रसन्न होतील. त्यांचं नावसुद्धा तसंच भोलेनाथ आहे. छोटीशी गोष्ट करून देखील ते आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपली इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला या दिवसाची मदतच होईल. अशा प्रकारे आज मी आपल्याला एक छोटीशी माहिती सांगणार आहे आणि ह्याविषयी आपल्याला काही शंका प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये किंवा दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेजमार्फत संपर्क करून विचारणा करा. तिथे मी आपल्याला आनंदाने आपल्या प्रश्नाचे शंके आणि ही माहिती आवडल्यास ही माहिती अधिकाधिक शेअर करा, लाईक करा, जेणेकरून अधिकाधिक लोकांना ह्या माहितीचा उपयोग होऊन त्यांना महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांचं पूजन विशिष्ट प्रकारे करून आपली इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी मदत होईल, आपल्यावर महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मदत होईल. आता या महाशिवरात्रीच्या दिवशी आपण काय करावे? आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक करण्याची एक मोठी परंपरा आहे. अनेक जण ह्या दिवशी, महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेक, लघुरुद्र, अतिरुद्र, महारुद्र असेही प्रकार करतात आणि हे केले जातात, सर्रासपणे केले जातात. पण हे प्रकार सर्वांना करणे शक्य नाही असंही मी समजतो, कारण मला माहिती आहे हे सर्व प्रकार करणं थोडेसे खर्चिक आहेत आणि हे सगळ्यांना जमेल असं नाही. आपण घरच्या घरी असा काय प्रकार करू शकतो? आपण घरच्या घरी महादेवाचा अभिषेक करू शकतो. तोही मी ज्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने सांगतोय तेवढं करून देखील आपण महादेवांना अभिषेक करू शकतो. आपल्याला हे समजायला हवं की महादेवांचा अभिषेक आपण कशावर करणार आहोत. सर्वप्रथम तर हे लक्षात घ्या की जर आपल्या घरी महादेवांचं शिवलिंग असेल तर त्याच्यावर आपण करू शकता. आपल्या घरी शिवलिंग नसेल तर आपण मातीचं शिवलिंग तयार करा, त्याच्यावर अभिषेक करा. तेही नसेल, तेही करता आलं नाही काही कारणामुळे, तर एक सुपारी घ्या, त्याच्यावर महादेवांचं आवाहन करा आणि त्याच्यावर महादेवांना अभिषेक करू शकता. आता अभिषेक करण्याचा काय प्रकार आहे किंवा अभिषेक कशा प्रकारे करावा, तर सर्वप्रथम आपण संकल्प करणं गरजेचं आहे. तर संकल्प हा थोडा मोठा विषय होतो. जर रीतसर सांगायला गेलो तर हे मोठा विषय होऊन जाईल, खूप व्हिडिओसुद्धा खूप लेंदी होऊन जाईल. थोडक्यात सांगायचा प्रकार तर हातावर थोडंसं पाणी घेऊन आपली इच्छा प्रकट करावी आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मी महादेवांना अभिषेक करतो आहे असं म्हणून ते पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यावे. हे थोडक्यात सांगायचं झालं. हा झाला थोडक्यात संकल्प. ह्यानंतर आपण आपल्या समोर जे शिवलिंग किंवा मातीचं शिवलिंग किंवा सुपारी जी ठेवलेली असणार आहे त्यावर महादेवांचं आवाहन करून महादेवांना अभिषेक करावा. आता अभिषेक करण्यासाठी आपण काय काय वापरू शकतो तर बघा, अभिषेकासाठी आपण पाणी वापरा, दूध वापरा, दही वापरा, मध, तूप, साखर वापरा, उसाचा रस देखील वापरा. या सर्व गोष्टींनी आपण महादेवांना अभिषेक करू शकतो. काहीही शक्य नसल्यास आपण फक्त पाण्याने देखील महादेवांना अभिषेक करू शकतो. ह्यामध्ये कुठलाही कमीपणा मोठेपणा समजू नका की मी पाण्याने करतोय, मी दुधाने करतोय, माझी इच्छा अधिक प्रबळ रीतीने महादेव मान्य करतील असं होणार नाही. पाण्याने जरी अभिषेक केला आणि पंचामृताने जरी अभिषेक केला तरीसुद्धा महादेव एकाच प्रकारे सर्वांना प्रसन्न होतात, हे लक्षात घ्या. कुठल्याही प्रकारे ह्याच्यात कमी जास्त नाही, म्हणजे मी पाणी वाहिलं तर माझं ऐकणार नाहीत, मी दूध वाहिलं तरच माझं ऐकतील, असा कुठलाही गैरसमज पाळू नका. जे शक्य होईल त्या पदार्थांनी आपण अभिषेक करा. आता अभिषेक करताना आपण मंत्र स्तोत्र काय करावं? काही जणांना स्तोत्र येत नाहीत किंवा महादेवांची जी स्तोत्र आहेत ती थोडी मोठी आहेत. मग आता आपण कसं करणार आहोत? मग ह्या स्तोत्रांचा उपयोग कसा करणार आहोत आपण, किंवा अभिषेक करताना आपण कुठलं स्तोत्र म्हणावं? एक साधा सोपा प्रकार सांगतो की महादेवांना अभिषेक करताना आपल्या मराठीमध्ये जी शिवस्तुती दिलेली आहे, म्हणजे कैलासराणा शिवचंद्रमौळी ही जी शिवस्तुती दिलेली आहे, ह्याचा उपयोग करून म्हणजे ह्याचं पठण करत आपण महादेवांना अभिषेक करू शकता. हेही शक्य न झाल्यास शिवपंचाक्षर स्तोत्र आहे, खूप छोटंसं आहे, एक 2 मिनिटात पूर्ण होणारं हे स्तोत्र आहे, ह्याचं पठण करून देखील आपण महादेवांना अभिषेक करू शकतो. आता जर आपण शिवपंचाक्षर स्तोत्र म्हणणार असाल तर त्याचं आवर्तन अधिक घ्या, म्हणजे एका वेळेला जर आपण म्हणून अभिषेक कराल तर अवघ्या 1 मिनिटाच्या आतच ते पंचाक्षर स्तोत्र पूर्ण होईल. मग ह्याचे 10-11 आवर्तनं करा, 21 वेळा आवर्तनं करा, आपण यथाशक्ती त्याचं आवर्तन करा. शिवस्तुती म्हणणार असाल तर एकदा म्हटलं तरी चालेल, ते आहेच मोठं, खूप मोठं स्तोत्र आहे ते, त्यामुळे ते वाचायला म्हणायलाही खूप वेळ लागतो, त्यामुळे एकदा म्हटलं तरी चालेल. पंचाक्षर स्तोत्र म्हणणार असाल तर 11 वेळा, 21 वेळा, यथाशक्ती म्हणा, आपल्या इच्छेनुसार म्हणा, त्याला काही बंधन नाही. ह्यानंतर म्हणजे हेही शक्य न झाल्यास आपण ओम नमः शिवायचा जप करत आपण हे अभिषेक करू शकता. आता ह्यापेक्षा मी अजून सोपं काही सांगू शकत नाही. ह्याच्यावर अजून एक मृत्युंजयाचा जो मंत्र आहे तोही मंत्र म्हणत आपण करू शकतो. महादेवांचा कुठलाही मंत्र म्हणत आपण अभिषेक करू शकता. आता जर आपण मंत्र घेणार असाल अभिषेकाला तर 108 वेळा म्हणजे एक माळ या प्रकारामध्ये आपण अभिषेक करावा, म्हणजे 1 माळ, 2 माळी, 3 माळी, 4 माळी अशा प्रकारे अभिषेक करावा. तर अभिषेक करताना ह्या मंत्रांचा किंवा स्तोत्रांचा आपण उपयोग करू शकता. आता ज्यांना शिवमहिम्न किंवा रुद्राध्याय येत असतील त्यांनी त्याचेही पठण करून अभिषेक करू शकता. अनेकांना महिम्न आणि रुद्र म्हणणं हे काही सोपी गोष्ट नाही, त्यामुळे मी हे सोपे पर्याय आपल्याला सांगतो आहे. आता हे पूर्ण झाल्यानंतर, अभिषेक पूर्ण झाल्यानंतर आपण महादेवांना बेलपत्र व्हावे. मग एक बेलपत्र वाहा किंवा 108 बेलपत्र वाहा. ओम नमः शिवाय असं म्हणत शिवपिंडीवर किंवा जी सुपारी किंवा शिवलिंग जे मांडलं असेल त्याच्यावर बेलपत्र वाहावे. पांढऱ्या प्रकारची फुलं वाहू शकता, पांढऱ्या रंगाची फुलं जी महादेवांना खूप आवडतात. आता हे झाल्यानंतर महादेवांना नैवेद्य दाखवावा. नैवेद्य हा नेहमी यथाशक्ती दाखवावा. मग फळं दाखवा, मिठाई दाखवा, दही भाताचा नैवेद्य दाखवा, हे आपण दाखवू शकता. महादेवांना चुरम्याचा नैवेद्यही आवडतो, ते सुद्धा दाखवू शकता. हे झाल्यानंतर एक विडा ठेवावा महादेवांसाठी आणि धूप दीप दाखवावे, धूप दाखवावा. महादेवांना धूप खूप आवडतं. अगरबत्ती दाखवा, दिव्यांनी ओवाळून घ्या आणि अशा प्रकारे महादेवांना पुन्हा एकदा नमस्कार करा, त्यांच्या पुढ्यात साष्टांग नमस्कार करा आणि अशा प्रकारे आपला अभिषेक संपन्न करा. आता हे करताना अनेक जण विचारतील की हा अभिषेक कधी करावा? तर बघा, पूर्ण दिवस आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. कुठल्याही दिवसभराच्या वेळेमध्ये आपल्याला हे जमत असेल तर आपण हे करू शकता. आता ह्यापेक्षा मी सोपा पर्याय मी आपल्याला सांगू शकणार नाही, कोणीही यापेक्षा सोपं काही सांगू शकणार नाही. मी खूप सोपं करून आपल्याला सांगितलेलं आहे. आता हे सुद्धा अनेकांना शक्य होणार नाही, मला हेही माहिती आहे, अनेकांना हे सुद्धा शक्य होणार नाही. तर सरळ आपल्या जवळच्या, तर सरळ निघावं घरातून आणि आपल्या जवळच्या महादेवांच्या मंदिरात जावं, तिथे जाऊन महादेवांना नमस्कार करावा, शक्य झाल्यास पाणी वाहावं शिवलिंगावर आणि आपल्या माघारी परत यावं. आता हे सुद्धा एक सोपा पर्याय आहेच आणि अनेक जण तसं करतात देखील. त्यामध्ये अनेक जण बेलपत्र, बेलफळ हेही वाहतात. म्हणजे आपण जे घरच्या घरी पूजन करतो आहोत, अभिषेक करतो आहोत, त्यावर बेलपत्र आहे, बेलफळ आहे, हे आपण वाहू शकता. तर पांढऱ्या प्रकारची फुलं वाहू शकता, पांढऱ्या रंगाची फुलं जी महादेवांना खूप आवडतात, तर असंही आपण सर्व करू शकतो. तर अशा प्रकारे हा महाशिवरात्रीचा दिवस आपण साजरा करा. म्हणजे मोठं काही करण्याऐवजी आपण घरच्या घरी कसं सोपं करू शकतो हे मी आज आपल्याला इथे सांगण्याचा प्रयत्न केला आणि आशा करतो की आपल्याला हे सर्व समजलं असेल. मला हे सुद्धा यातून एक सांगायचं आहे आपल्याला की हा व्हिडिओ पाहून जर आपण आपल्या घरच्या घरी महादेवांना अभिषेक करणार असाल तर अभिषेक केल्यानंतर मला फोटो जरूर पाठवा. म्हणजे मला आनंद होईल, मला एक दिलासा मिळेल की मी जो प्रयत्न करतो आहे आपल्या सर्वांना सोप्या सोप्या गोष्टी सांगायचा, त्याचा लोकं फायदा घेत आहेत, त्याचा लोकं लाभ घेत आहेत आणि त्याचा उपयोग होतोय. म्हणजे मी अजूनही अशा प्रकारे वेगळे वेगळे प्रकार, असे वेगळे वेगळे पूजन आपल्यासमोर आणत राहीन आणि मला ह्याचा अधिक आनंद होतो की अनेक जण ह्याचा लाभ घेत आहेत. मला आपण सर्वजण फोटो वगैरे ह्यामार्फत सर्व माहिती देतच असतात आपण काय काय करतो आहोत ते, आणि मला त्यातूनच ही प्रेरणा मिळते. म्हणजे लक्षात घ्या, मी जे काही आपल्याला सांगतोय हे सर्व करण्यामागे माझी आपणच प्रेरणा आहात आणि त्यासाठीच मी हे करत आहे. आपल्याला अशा छोट्या छोट्या गोष्टी करून त्याचा उपयोग व्हावा. तर आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्याला आवडला असेल आणि आपण सर्वजण ह्याचा लाभ घ्याल. अशा प्रकारे आपण हा दिवस साजरा करूया, महादेवांचा महाशिवरात्रीचा दिवस साजरा करूया. हा व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा ज्यांना ह्याचा उपयोग होईल. आणि आपण जर नवीनच ह्या चॅनलवर येत असाल माझा हा व्हिडिओ पाहून तर हे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला नेहमीच मिळत राहतील आणि मी असे व्हिडिओ आपल्यापर्यंत नेहमी आणत राहणार आहे. धन्यवाद.